आपल्यापैकी बऱ्याच जणांना Chavnprash नियमित घेण्याची सवय असते. Chavnprash जर बघितला तर आधुनिक काळातलं रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा एक सुंदर औषध आहे. अ, च्यवनप्राशाची जी निर्मिती आहे ते च्यवन ऋषींना दीर्घकालीन तारुण्य टिकवण्यासाठी न- केली होती. त्यामुळे त्याच्यात जे काही घटक आहेत ते तुमच्या शरीराला रिज्युनेशन करणार आहे, अ, तुम्हाला रसायन प्राप्ती करून देणारे असे आहेत. सप्तधातूंना विशेष करून ते पोषण देणारे घटक त्यामध्ये वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये नीलकमल, नि- नागकेशर किंवा इतर काही वनस्पती आहेत ज्या हृदयाला बळ देणार आहेत. Chavnprash हे टोटली तुमच्या श्वसन संस्थेवर खूप चांगलं काम करतं. त्यामुळे ज्यांना ॲलर्जिक सर्दी आहे, ब्रॉन्कायटिस आहे, जुनाट दमा आहे, त्याच्यामुळे ज्याच्या ज्यांचं वजन कमी झालेलं आहे, अशा व्यक्तींनी च्यवनप्राशाचं नियम नियमित सेवन करावं. वाढत्या वयाच्या मुलांना वारंवार होणारे आजार टाळावेत याच्यासाठी सुद्धा Chavnprash उपयोगी पडतं. च्यवनप्राशामुळे वजन वाढायला मदत होते. च्यवनप्राशमध्ये आवळा आवळा भरपूर आहे, जो आपल्या दिवसभराच्या जडणघडणीला भ- भरून यायला मदत करतो. आणि त्याचबरोबर Chavnprash हा तुमचं दीर्घकालीन आरोग्य टिकवण्यासाठी देखील मदत करतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी Chavnprash नियमित घेणं हे नक्कीच उपयोगाचं ठरतं.